तानाजी सावंत आपल्यासोबत आहेत. अ, सर या ठिकाणी आहेत, ते आताच मरकडवाडीमध्ये शरद पवार पोहोचलेले आहेत. अ, संपूर्णपणे पाहायचं झालं तर ईव्हीएम वरती जो आरोप आहे तो करण्यात आलेला आहे आणि कुठेतरी बॅलेट पेपरवरती जी निवडणूक घेण्यात येत होती त्या ठिकाणी अ, यंत्रणांकडून थांबवण्यात येतात अशा प्रकारचे देखील आरोप करण्यात येतात. कसं बघता येतं म्हणून प्रकरण?
नाही, घटनेच्या तरतुदीप्रमाणे किंवा कुठल्याही कायद्याचा भंग करून एखाद्या गोष्टीला परमिशन देणं हा प्रशासनाचा अधिकार आहे. खरं तर त्यांचं योग्य दिशेनं ते चाललेले आहेत असं मला वाटतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या घटनेत तरतुदी केलेल्या आहेत त्याच्या अधीन राहून लोकसभेला आमच्या विरोधात मॅन्डेट होता, तो आम्ही अतिशय ॲक्सेप्ट केला. आम्ही आमचं आत्मचिंतन केलं आणि त्याच्यावरती ज्या पद्धतीनं त्यांनी खोटा नेरेटिव्ह सेट करून मतदान खेचलं गेलं आणि जनतेला कळून चुकलं की आपण कुठल्या तरी खोट्या आमिषाला बळी पडून हे मतदान केलेलं आहे. आणि विधानसभेला ह्याच जनतेनं भरभरून टू थर्डपेक्षा जास्त आम्हाला आमचे लोकप्रतिनिधी निवडून दिले आहेत. आम्ही सत्तेत आज बसलेलो आहोत. आणि मला वाटतं जे काही सिनियर आहेत, चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष ज्या लोकांनी राजकारण केलंय, ह्या घटनेचा आपल्या घटनेचा आदर करून ह्या गोष्टीचा आदर केला पाहिजे आणि हे मॅन्डेट स्वीकारलं पाहिजे.
अ, नक्की विधानभवनात देखील काल आपण पाहिलं की ईव्हीएमच्याच मुद्द्यावरून सर्व विरोधकांनी आहे ती शपथ घेण्याचं टाळलं, परंतु आज याच ठिकाणी ते शपथ घेतात. कसं बघताय?
नाही, बघायचं काय हे त्यांना विचारा ना तुम्ही, काल का टळलं, आज का घेताय, हा हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे.
कशी मग त्यांची भूमिका कशी वाटते मग हे असं करून कशी भूमिका
नाही, त्यांची भूमिका कसं आहे की हा झालेला जो आमचा विजय आहे तो कदाचित स्वीकारायला अजून त्यांचं मानसिकता तयार होत नाही, ते स्वीकारावंच लागेल कारण जनतेने दिलेलं मॅन्डेट आहे. आलं का लक्षात? आणि ज्यावेळेस हे ईव्हीएमच्या बाबतीत सुप्रीम कोर्टात केस टाकली, सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावलं की तुम्ही जिंकला की ईव्हीएम चांगलं आणि तुम्ही हारला की ईव्हीएम बदला. त्याच्यामुळे अशी दुटप्पी भूमिका इथून पुढं चालणार नाही आणि महाराष्ट्राची जनता ही मान्य करणार नाही.
आहे? व्हिडिओ विकास खवळेसह निखिल चव्हाण, pudhari news.